मला म्हणून गेले की मुंबईला बारी केली तशी तुम्ही बारी केलात नाही म्हणून असं. पण बुवा, तुम्ही पहिली बारी केलात तर तेव्हाच म्हटलं होतं, तुम्ही मुंबईला बारी केलात तेव्हा दुसरी बारी केलात. तुमची पहिली बारी झाली त्यावेळेला तुम्हाला म्हटलं होतं की तुमची बारी मुंबईसारखी झाली नाही. मग माझ्या बारीचा विषय कुठे येतो? बरं, तुम्ही म्हटलात परत तुमची लायकी नाही, ह्याव नाही, त्याव नाही. बुवा, मी तुम्हाला एक साधा सोपा स्तवन, गण, गवळण आणि प्रश्नपद झाल्यानंतर एक साधा सोपा विषय ठेवला होता. बुवा, तुम्ही पूर्ण करा म्हटलं होतं. हो का हो, माझी लायकी म्हटलात ना, माझी लायकी नाही, मी कच्च्या गुरुचा चेला. तुम्ही मोठ्या गुरुचे चेले आहात ना, मग तो विषय का नाही तुम्ही पूर्ण केला? तो साधी गर्भावलीचा विषय गायला होता, साधा गर्भावलीचा. त्या विषयातच तुम्ही गेलात नाही. त्या विषयात जरी गेला असता ना तरी मी म्हटलं असतं हा माणूस कोणतरी मोठा शाहीर आहे. अरे बुवा, सॉरी, चुकून अरे आला. अहो बुवा, 2 ते 3 बाऱ्या गेला. मी म्हणतो गेल्या वर्षी 2 बाऱ्या गेलात आणि यंदा 2 बाऱ्या, 3 बाऱ्या गेलात, 5 बाऱ्या झाल्या. आणि तुम्ही मला सांगताय याची लायकी नाही, याला असा करीन ह्याला तसा करीन. अरे काय माझी लायकी नाही? साधा विषय ठेवला होता गर्भावलीचा, साधा, कोणीही बुवा काढू शकला असता. गर्भावली म्हणजे काय हे माहिती आहे काय? पहिल्या गुरुला विचारा. याचा पुढचा विषय कसा गायचा असतो तो गुरुला विचारा आणि नंतर मग मला सांगा की तुझी लायकी नाही बारीला उभे राहायची. असा विषय नसतो बुवा. मी आज नाही बारी करत आहे, आजच नाही बारी करत आहे, काही वर्ष बाऱ्या करतोय आणि 5 बाऱ्या करतोय. तू 5, तुम्ही 5 बाऱ्या गेलात आहे. गेल्या वर्षी 2 गेलात आणि या वर्षी माझ्याबरोबर मुंबईला एक झाली आणि नंतर प्रमोद गुरु बरोबर एक झाली आणि आता ही यंदाच्या वर्षातली ही तुमची दुसरी तिसरी बारी आहे. आणि मला सांगताय तुम्ही तुझी लायकी नाही. अरे लायकी नाही, साधा विषय ठेवला होता मार्मिक. शक्तितुरेचा गाभा, शक्तितुरेचा गाभा माहिती आहे का तुम्हाला काय असतो तो? त्या विषयात मी तो विषय ठेवला होता, त्या विषयाला हात तरी घालायचा ना सोन्या. अरे काय माणूस म्हणायचा हा. आणि मला म्हणतोय तुझी लायकी नाही, तुला असा करीन मी तसा करीन. अरे काय, अरे बाबा, नमन करणार आहे, नमनच करायचं.
त्यांनी शक्तीतुरा करायचा असेल ना तर तो शक्तीतुरा शिकावा लागतो. मी आज नाही, माझ्या वस्तादांनी मला शिकवलंय शक्तीतुरा म्हणजे काय. बुवा एवढा होतो छोटा, 7 वर्षाचा पण नव्हतो, 7 वर्षाचा पण नव्हतो, तेव्हापासनं जाकडी नाच हा प्रकार काय मी अनुभवतोय. माझ्या वस्तादाने मला शिकवलंय कसा नाच करायचा, काय करायचा. आजही माझ्या त्यांच्या वस्तादांचे माझ्यावरती वरद असत आहे. समजलं? तुम्ही नाच म्हणजे काय हा मला तुम्ही शिकवायची गरज नाही. तुम्ही म्हणताय तुमची लायकी नाही, पण लायकी काय आहे ना ते मी दाखवून देऊ शकतो. पण विषय काय असा आहे की गुरुवर्याने मला सांगितलंय की तोंड उघडू नको. 100% झोपवायचं आहे, झोपवणार, या भोगाला झोपवणार, त्याबद्दल काय वादच नाही. त्यांनी सांगितलं मला तुमची लायकी नाही, पण मी साधा विषय शास्त्र आधारे ठेवला होता. बुवा मी बोललो होतो अर्धवट ठेवतोय, अर्धवट ठेवून मी तुम्ही पुढचा विषय तुम्ही गा का हो, तुमची लायकी नाही, तुमची लायकी नाही काय? तुमचे गुरुवर एवढे मोठे आहेत. मी अर्धवट ठेवला, गर्भावलीचा विषय अर्धवट ठेवला, पूर्ण करा ना, नाही करू शकत तुम्ही. म्हणजे ह्याच्यावरनं या रसिकजनांना कळलं ना तुमची लायकी, कोणाची लायकी कमी आहे आणि कोण लायकीच आहे. वाजव तू. म्हटलं नाही हो, काहीतरी रसिकांना नवीन द्यावं. त्या पम्याबरोबर काल बारी केला ते पण तीच गाणी सारखी सारखी आपली ती ते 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 किती रडगाणं ऐकणार तुमचं. आणि बरं त्याच्यात याच्या हे आणि परत नाकात येऊन बोलणार, ते कशासाठी? नाकातनं, नाकातनं नको ना जीव, अगदी जीव जाईल नाकातनं. ऐका, शास्त्राधारे गाणं आहे गोवा. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांची कथा गातोय, लक्ष असू द्या, चुकीचं काहीतरी गाणार नाही, वायफळ तर 100% नाही. गुरुच्या पदस्पर्श, कारण माझ्या गुरुने कधी शिकवलंच नाही मला काहीतरी वायफळ गाणं. शास्त्र आधारे असेल तरच गाणार. गोल गोल अंड असं खंड, गोल गोल अंड असं खंड, यमुनेच्या या जळामधी गोल गोल अंड असं खंड यमुनेच्या या जळामधी, घालूनी कसा हा, घालूनी कसा तोंडात मासा, काही कळना यावदस. शाबास.
पेटव तू.
वाजव, वाजव. पेटव, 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 पेटवणार 100% पेटवणार. बुवानी बरंच लांब लचक बारी केली. मी म्हटलं बुवाना, बुवा पब्लिक कमी आहे, गणपती विसर्जन आहे, आपण बारी थोडक्यात करूया दुसरी बारी. यांनी एवढ्या लांब लचक गाणी घेतली. अहो, लांब लचक घेण्याची काही गरज आहे का? थोडक्यात घे ना, थोडक्यात मस्त मजा येते पब्लिकला पण. गोल गोल अंड असं खंड, गोल गोल अंड असं खंड, यमुनेच्या या जळामध्ये घालून कसा तोंडात मासा, काहीच कळेना अंड. बगळ मारितो बोचा मारायचा, बोचा मारायचा, बोचा मारायचा.
बोचा मारायचा, बोचा मारायचा, बोचा मारायचा, बोचा मारायचा.
गोल गोल अंड, गोल गोल अंड, गोल गोल अंड असं खंड, यमुनेच्या या जळामध्ये घालून कसा तोंडात मासा, घालून कसा तोंडात मासा, काहीच कळेना अंड. वा, गाणी कशी गायची दुसऱ्या बारीची, लक्षात घे. वा, हिशोब तुझा पुरा करतो, लक्षात असू द्या. हिशोब तुझा हा करतोय पुरा, हिशोब तुझा हा करतोय पुरा, खरं सांगतोय नाही रे खोट, खरं सांगतोय नाही रे खोट. तू हातात धर माझी शेट, घेर मोजून एक एक नीट. म्हणजे बुवा धर्माजी शेठ याच्याकडे कामाला असतात, लक्षात असू दे. बुवा धर्माजी शेठ याच्याकडे कामाला असतात, म्हणून बुवा म्हणतात काय, तू धर्माजी शेठ तू हातात घे नीट नीट नीट. म्हणून म्हणायचं काय मला, तू हातात धर माझी शेठ घे मोजून एक एक नीट. तू हातात धर माझी शेठ घे मोजून एक एक नीट.
तू हातात धर माझी शेट मोजून एक एक नीट. तू हातात धर माझी शेट मोजून एक एक नीट.
बुवा परत रामायणातला विषय गायला नाही, रामायणातले रावणाचा विषय गायला. तुमच्या विषयाला अनुसरून एक विषय गातोय, लक्ष असू द्या. हा भीक माग्याला झाला गर्व याला फार, हा भीक माग्याला झाला गर्व याला फार, गेला धनुष्य उचलाया पडला धडकन गांडीवर. गेला धनुष्य उचलाया पडला धडकन गांडीवर.
गेला धनुष्य उचलाया पडला धडकन गांडीवर. गेला धनुष्य उचलाया पडला धडकन गांडीवर.
हा भीक माग्याला झाला गर्व याला फार, हा भीक माग्याला झाला गर्व याला फार, गेला धनुष्य उचलाया पडला धडकन गांडीवर.
गेला धनुष्य उचलाया पडला धडकन गांडीवर. गेला धनुष्य उचलाया पडला धडकन गांडीवर. गेला धनुष्य उचलाया पडला धडकन गांडीवर.
मागे वळून पाहिली नाही. हो वीर बुवा, तुमची तुमचीच, मागे वळून पाहिलंच नाही. तुम्ही नुसतं मगाचपासून म्हणताय रेवाळे बुवाची लायकी नाही, ह्या नाही नी त्या नाही. अहो, काय नुसती माकड म्हणता माझीच लाल. कशाला माझीच लाल? तर असते ती माहिती आहे, प्रत्येकाने माहिती आहे, प्रत्येकाला माझी काय कितपत आहे ती. म्हणून म्हणतो, मागे वळून पाहिली नाही, शेपटी मागे जळताना, उघड्या अंगा करता दंगा या वीरबाईला, उघड्या अंगा करता दंगा, हिला पहावी जवताना. उघड्या अंगा करता दंगा, हिला पहावी जवताना. उघड्या अंगा करता दंगा, हिला पहावी जवताना. मागे वळून पाहिली नाही, मागे वळून पाहिली नाही, शेपटी मागे जळताना.
उघड्या अंगा करता दंगा, हिला पहावी जवताना. उघड्या अंगा करता दंगा, हिला पहावी जवताना. उघड्या अंगा करता दंगा, हिला पहावी जवताना.
आहा!